कागल बसस्थानक परिसरात संशयास्पद महिलेला अटक, चाळीस हजारांचे दागिने जप्त. कागल बसस्थानक परिसरात संशयास्पदरित्या फिरत असलेल्या निपाणी येथील एका महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिच्याकडून सुमारे चाळीस हजार रुपयांचा हजार रुपये किमतीचे सोन्याचं मणिमंगळसूत्र जप्त करण्यात आले. ही घटना तीस ऑगस्ट रोजी दुपारी घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला बसस्थानक परिसरात फिरत असताना नागरिकांच्या मदतीने तिला पकडण्यात आलं. पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर तपासणी दरम्यान तिच्याकडे तुटलेले चार ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्र आढळून आले. दागिन्यांची मालकी हक्क सिद्ध करणारा कोणताही पुरावा तिच्याकडे नसल्यानं महिला पोलीस अंमलदार शालिनी नवलसिंह मावळे यांनी याबाबत तक्रार नोंदवली. सदर प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.